तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मागील 4 वर्षात विमा कंपन्यांकडे थकले सरकारचे 1313 कोटी रुपये. राज्य सरकारने 80-110% मॉडेल स्वीकारले. अनिल जगताप यांनी केली वसुलीची मागणी. या मॉडेलमधील तरतुदीनुसार हप्त्यापोटी कंपनीला 100 रुपये प्राप्त झाले व भरपाई 70 रुपयेच वितरित झाली तर 20 रुपये नफा ठेवून उर्वरित 10 रुपये सरकारला परत करावे लागतात. तसेच भरपाई जर 110 रुपयांच्या पुढे गेली तर पुढील रक्कम राज्य सरकार कंपन्यांना देते. कमी दरात विक्री केलेल्या कांद्याला भावांतर योजना लागू करा, शेतकरी संघटनेची मागणी. राज्य सरकारने कांद्यासाठी भावांतर योजना राबवावी अशी मागणी सूर्यवंशी यांनी केली. गेल्या 3 महिन्यांपासून शेतकऱ्यांना कांद्याचे मातीमोल भाव मिळत असून सरकारने सरासरी 3000 रुपये दर निश्चित करून भावांतर योजना राबवावी. मुंडेंची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार आणि मुंडेंमध्ये तासभर चर्चा. शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲप झालं लॉन्च. बाजारभाव, हवामान अंदाज समजणार एका क्लिकवर. चॅटबॉटवर शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांचं उत्तर अचूक मिळतं असं कृषी विभागाने सांगितलंय. त्यामुळे पुढील काळात शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअपवर देखील महाविस्ताराचा चॅटबॉट उपलब्ध करून देण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी सचिवांना केल्यात. आता केवळ 200 रुपयात होणार जमिनीची हिस्से वाटप मोजणी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. यापूर्वी हिस्से मोजणी शुल्क जवळपास 1 ते 4 हजार रुपये प्रति हिस्सा असे आकारण्यात येत होते, परंतु हा खर्च अत्यंत कमी करण्यात आलाय. आता केवळ 200 रुपये आकारण्यात येणार आहेत. विदर्भासाठी पुढचे 5 ते 7 दिवस महत्त्वाचे. वादळी वाऱ्यासह पाऊस झोडपून काढणार, अलर्ट जारी. राज्यातील अनेक जिल्ह्यांना पाऊस झोडपून काढतोय. पुढचे काही दिवस देखील महत्त्वाचे आहेत. विदर्भात पुढचे 5 ते 7 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने विदर्भाला पावसाचा इशारा दिलाय. 22,000 घरेलू कामगार भांडी संचाच्या प्रतीक्षेत. राज्यातील 37,000 पैकी 15,000 महिलांना संच वाटप. सलमान खानच्या जीवाला धोका, आधी धमक्या येत होत्या, आता तर अपार्टमेंटमध्ये एक जण घुसला. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या वांद्र्यातील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये अज्ञात व्यक्तीने घुसल्याची घटना समोर येते. यामुळे सलमान खानची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. सरकारी जमिनीवर कोणाचा अधिकार नाही, वक्फ कायद्यावर केंद्राचे सुप्रीम कोर्टात उत्तर. वक्फ इस्लामचा आवश्यक भाग नाही.
सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात खटला शक्य. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी ईडीचा युक्तिवाद. 2 ते 8 जुलै दरम्यान दररोज सुनावणी. खत लिंकिंग केलं तर विक्रेत्याचा परवाना रद्द करणार, अजित पवारांचा इशारा. खत लिंकिंग करणाऱ्याचं लायसन रद्द करण्यात येणार. माझ्या शेतकऱ्याला बळजबरी करून कोणतंही खत गळ्यात मारायचं नाही. जे बियाणं चांगलं आहे ते शेतकऱ्यांना द्यायचं, अशा सूचना अजित पवार यांनी दिलेल्या आहेत. वादळी पावसाचा धुमाकूळ सुरूच. पश्चिम महाराष्ट्रातील शेतशिवारात पाणीच पाणी. मराठवाड्यातही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. कोकणातही जोरदार, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पुण्यात पावसाने 10 वर्षांपूर्वीचा विक्रम मोडला. मे महिन्यातील सर्वाधिक पावसाची नोंद. पुण्यात मे महिन्यात विक्रमी पावसाची नोंद झाली असून 10 वर्षांपूर्वीचा रेकॉर्ड मोडलाय. 1 मे ते 21 मे दरम्यान 110 मिलीमीटर पाऊस झाला, जो 2015 मधील 106 मिलीमीटरच्या तुलनेत अधिक आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. अलमट्टीच्या उंचीला विरोध कायम, महापूर नियंत्रणाला प्राधान्य, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, 8 दिवसात महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार असं महिला विचारत आहेत. दरम्यान 8 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होऊ शकतात. 15 वर्षांनंतर ST महामंडळमध्ये येणार 3x2 आसन व्यवस्थेच्या बस. प्रवाशांसाठी चांगल्या सोयीचे. सध्याच्या तुलनेत 15 ते 17 प्रवासी अधिक बसवता येणार. वाढत्या प्रवाशांमुळे ST महामंडळातर्फे निर्णय घेण्यात आलाय. 100 मिडी बसही मिळणार. शक्तीपीठ महामार्ग विरोधात तीव्र संताप, शेतकऱ्यांनी जमीन मोजणी रोखली. भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनाही विचारला जाब. सावंतवाडी प्रांताधिकाऱ्यांनी बांद्यात बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे द्यावीत अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर जमीन मोजणी स्थगित करण्यात आली. लीड बँकच कर्ज देण्यात मागे, सिबिल सक्ती केल्यास बँकांवर कारवाई, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. ज्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा बँक सक्षम नाहीत तेथे ग्रामीण, व्यापारी आणि राष्ट्रीयकृत बँकांनी कर्जपुरवठा करणे अपेक्षित आहे, परंतु तेथे पुरेसा कर्जपुरवठा केला जात नाही. ज्या जिल्ह्यांमध्ये लायसनधारक आणि अवैध सावकारांची संख्याही मोठी आहे, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. मान्सूनपूर्व पावसाने नाशिकमध्ये 838 हेक्टरवर पिकांसह नुकसान. नाशिक जिल्ह्यात मागील 15 दिवसांपासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे आणि जनजीवन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कांद्यावर सर्वाधिक परिणाम झाला असून 838 हेक्टरवरील पीक बाधित झाले आहे. राज्याची सिंचन क्षमता 45,000 हेक्टरवर. महाराष्ट्रातील 37 प्रकल्पांमध्ये 40.727 दलगमी पाणीसाठा.
राज्यात पावसामुळे दानादान पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. राज्यात जोरदार पूर्वमोसमी पावसामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांची मोठी हानी झाली. अनेक ठिकाणी पिके सडू लागली असून तातडीने पंचनामे केली जाण्याची शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. यंदाच्या खरीपात रेकॉर्ड उत्पादन होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. बोगस बियाणे रोखणार शेतकऱ्यांचा मित्र महाविस्तार ॲप. सत्यप्रत बियाणे साथी पोर्टलवर बोगस बियाणे रोखणार. सिबिल मागितल्यास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश. राजेंद्र हगवणे यांची राष्ट्रवादीतून हकालपट्टी. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी अजित पवारांचे कारवाईचे आदेश. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे पदाधिकारी असलेले वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आले. वैष्णवीच्या कथित आत्महत्येनंतर तिच्या कुटुंबियांनी खुनाचा आरोप केला होता. राजेंद्र हगवणे हे सध्या फरार आहेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.